shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे फाल्गुन महिन्यातील sankashti chaturthi. sankashti chaturthi ही तिथी गणपती बाप्पांची जन्मतिथी आहे.
या दिवशी श्री गणेशांची आराधना आणि विधीनुसार पूजा केल्यास व्यक्तीच्या जीवनातील सर्व बाधा व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी उपवास केल्याने संतान प्राप्ती, चांगली नोकरी, व्यवसायामध्ये मोठे यश मिळते. तसेच या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असल्यामुळे या दिवशी काही विशेष सेवा व उपाय घरामध्ये केल्यामुळे गणपती बाप्पांची कृपादृष्टी, आशीर्वाद तुम्हाला लाभतात. तर असाच एक उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला घरात एका झाडाचे पान आणायचे आहे आणि या पानाचा एक उपाय तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल, असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कुठे करायचा आहे, नंतर या पानाचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे पान आणायचं आहे, ते का आणायचं आहे? जर तुमची खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल, म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाहीये, तर अशा वेळेस विशिष्ट तिथींवरती काही उपाय केले तर त्याचे तुम्हाला शुभ परिणाम जाणवतात, शीघ्र फळ देखील मिळत असतं. मग ती इच्छा नोकरी प्राप्तीसाठी असू शकते, मुलांच्या प्रगतीसाठी असू शकते किंवा तुमचं घराचं स्वप्न खूप दिवसापासूनचं आहे, घर होण्याचं इच्छा जी आहे ती तुमची पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासोबतच घरामध्ये जर खूप आर्थिक समस्या असतील, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, पैशाची सतत चणचण राहत असेल, महिना अखेरीस पैसा पुरत नसेल, त्यामुळे तुमच्यावरती कर्ज हे वाढत चाललेलं असेल, तर कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. या उपायामुळे देवी लक्ष्मीचे सुद्धा तुम्हाला आशीर्वाद लाभतात आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा तुमच्यावरती होते आणि आर्थिक समस्येमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत होते. आणि त्यासोबतच जर घरावर वारंवार संकट येत असतील, विघ्न येत असतील तर ते दूर व्हावेत यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत तर आहेतच, पण त्यासोबतच ते विघ्नहर्ता देखील आहेत. त्यामुळे तुमच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर करण्याचं ते काम करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं, त्यामुळे कोणतीही सेवा किंवा उपाय तुम्ही कराल त्या सेवेमुळे सुद्धा गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात आणि तुमची इच्छा पूर्ती होते.
बघा, या उपायासोबतच सात अतिशय खात्रीशीर उपाय जे तुम्हाला संकष्टीच्या दिवशी करायचे आहेत यावरचा डिटेल व्हिडिओ मी कालच शेअर केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर एंड स्क्रीनला मी तो व्हिडिओ शेअर करेल, तिथून तुम्ही तो बघू शकता. बघा, वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं आहेत ज्यामध्ये दैवी शक्ती असते आणि ही झाडं घराच्या आसपास किंवा आपल्या घरात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडांमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि देवी देवतांचे आशीर्वाद देखील लाभतात, कारण ही झाडं देवी देवतांना देखील तितकीच प्रिय असतात. तर असंच एक झाड जे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि या झाडाचं पान काय फूल देखील बाप्पांना अर्पण केल्याशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही, तर ते झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. जास्वंदाचं फूल बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जास्वंदाच्या झाडाचं हे पान आपल्याला आणायचं आहे. बघा, हे शेजारच्यांचं असलं तरीही चालेल, तुमच्या घरातलं झाडाचं पान असेल तरीही चालेल, कोणत्याही झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे. बघा, जास्वंदामध्ये पण बरेच प्रकार येतात. पांढरा जास्वंद असतो, गुलाबी जास्वंद असतो, लाल रंगाचा जास्वंद असतो, पण तुम्हाला लाल रंगाच्या जास्वंदाच्या झाडाचं पान आणायचं आहे. पांढऱ्या किंवा गुलाबी रंगाच्या जास्वंदाचं पान तुम्हाला चालणार नाही. बघा, आपण गणपती बाप्पांना लालच रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करतो, त्यामुळे आपल्याला जो उपाय करायचा आहे तो देखील लाल रंगाच्या जास्वंदाच्या पानावरती करायचा आहे. तर हे पान आणत असताना चांगलं पाहून आणायचं आहे, किडलेलं फाटलेलं पान या उपायासाठी चालणार नाही. आता ते पान आणल्यानंतर सगळ्यात आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या sankashti chaturthi असल्याने सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आणि बाप्पांची विधिवत उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा, बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसूनच म्हणजेच बाप्पांच्या समोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक आसन घ्यायचं, उभं राहून हा उपाय करायचा नाही, आसनावरती बसायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आणि या कुंकाला थोडं पाणी टाकून ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे एक पेस्ट तयार करायची. आणि हे जे पान आपण घेतलेलं आहे यावरती तुमची इच्छा लिहायची आहे. बघा, याआधी पण मी उमराच्या पानावरचा इच्छापूर्तीचा उपाय तुमच्यासोबत शेअर केलेला होता. अगदी तशाच प्रकारे तुम्हाला कुंकवाने इच्छा लिहायची. तर इच्छा कशी लिहायची, तर जास्वंदाच्या झाडाचं जे देठ असतं किंवा पानाचं देठ असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते देठ कुंकामध्ये बुडवायचं आणि त्यांनी या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना तुम्हाला या पानाचा जो गुळगुळीत भाग असतो त्या पानावरती तुम्हाला इच्छा लिहायची आहे. पाठीमागे लिहायची नाही, तर समोरच्या पानावरती ही इच्छा लिहायची आहे. मग इच्छा कोणतीही असू शकते. नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करताय, संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करताय किंवा घर होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नसेल, जीही कोणती इच्छा असेल ती तुम्ही या पानावरती लिहायची आहे. अगदी एका शब्दामध्ये तुम्ही लिहू शकता, जसं की आर्थिक समस्या असेल तर कर्जमुक्ती व्हावी किंवा पैशांची आवक वाढावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी, असेही शब्द तुम्ही कुंकवाने या पानावरती लिहू शकता.
आता तुमची इच्छा लिहून झाल्यानंतर मग तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला अख्खे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. पानाचं देठ जे आहे ते बाप्पांकडे असावं अशा प्रकारे ते पान इच्छा लिहून तुम्हाला ते पान तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुर्वांची जुडी घ्यायची आहे. बघा, तीन दलाची एक दुर्वा घेऊन अशा एकवीस दुर्वा घ्यायच्या, त्याची एक जुडी तयार करायची आहे. आता ही जुडी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या दुर्वांवरती एक सेवा करायची आहे. ती सेवा कोणती, तर तुम्हाला तीन वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पठण करत असताना तीन वेळा अथर्वशीर्ष पठण करायचं आणि शेवटच्या वेळी फलश्रुती सहित अथर्वशीर्ष पठण करायचं. अशा प्रकारे तीन वेळा तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. अशा प्रकारे दुर्वांना अभिमंत्रित केल्यानंतर मग त्या दुर्वा आपल्याला जे आपण पान घेतलेलं आहे जास्वंदाचं, ज्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे, त्या पानावरती ह्या दुर्वाची जुडी ठेवायची. देठ जे आहे ते बाप्पांकडे असावं अशा प्रकारे ती दुर्वांची जुडी त्या पानावरती ठेवून द्यायची आहे. आता किती वेळ ठेवायची, तर सायंकाळी चार वाजेपर्यंत हे पान आणि दुर्वांची जुडी तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, तर हे जे पान आहे त्यावरती आपण दुर्वांची जुडी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण ज्या खाली अक्षदा ठेवलेल्या होत्या त्यातील सात अक्षदा किंवा अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते त्या पानावरती ठेवायचे आणि त्या पानाला आपल्याला पांढऱ्या रंगाच्या धाग्याने त्या दुर्वांसहित आणि त्या सात अख्ख्या तांदळासहित बांधून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे पान घेऊन जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर सायंकाळी चार वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये हे पान घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, त्यांच्या कपाळी तुम्हाला हे पान लावायचं आहे. त्यानंतर तुमच्या कपाळी लावायचं. तुमची जी इच्छा मनोकामना असेल ती बाप्पांजवळ व्यक्त करायची आणि ते पान बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. तर असा हा उपाय उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. करून बघा, यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ती होते अशी मान्यता आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.